या तुम्हाला वावर दाखवतो. हे बघा, हे सगळं वावर आपले. इथं 5 एकराची बाग केली आणि तिकडे वरच्या वावरात 5 एकर ऊस लावलाय. आणि आपण आता शेताकडे आता ना असं वळलो बघा, तिथं 10 एकर आंब्याची बाग आहे आपली.
बर, हे एवढंच?
हे फक्त माझ्या नावावरले, आपल्या मोठ्या दादाच्या नावा अजून 10 एकर आहे ना.
एवढी सगळी जमीन तुमच्या एकट्या कुटुंबाची?
हा, मग काय, आपले बाबा म्हणतात ना, वावर आहे तर पावर आहे. तुम्हाला सांग का हो, काय झालं?
आपल्या मागे काय ठरलं होतं?
काय काय आठवत नाही बाबा.
मला खरंच नाही आठवत.
काय ठरलं होतं?
जाऊ दे.
अहो थांबा ना, अहो थांबा ना, काही महत्वाचं होतं काय?
हो.
मग मला कसं आठवत नाही मग? अरे हो आठवलं.
काय आठवलं तुम्हाला?
हेच तुम्ही नाही तू, बरं तुम्ही सॉरी, तू आपल्या मागच्या भेटीमध्ये जे काय बोलणं झालं त्याबद्दल काय विचार केला का?
कशाचा?
आपल्या कॉफीचा.
हो, चाललंय.
चाललाय.
हम्म.
ठीक आहे. हो सावकाश.
हो, खूपच स्लिपरी येत आहे.
आणि त्यात तुम्ही एवढ्या नाजूक. सॉरी सॉरी.
ही कोणती जाते द्राक्षाची?
हो, याला जम्बो म्हणतात. तसं भारतामध्ये 20 पेक्षा जास्त जाती आहेत जम्बोच्या, पण आपल्या इथं व्यावसायिक दृष्ट्या आहे ना 12च घेतले जातात. त्याच्यामध्ये थॉम्सन सीडलेस आहे ना, ती आपल्या इथं जास्त प्रमाणात घेतली जाते. त्याच्या भरपूर जाती आहेत, दिलखुश, अनबेशाही, या आपल्या इकडे प्रामुख्याने या जाती घेतल्या जातात.
असं तर.
हा मग, आणि आपली इथली द्राक्ष आहे ना, ते असे युरोप, श्रीलंका, चीन या लांब लांब देशापर्यंत जातात ना.
वा, तुम्हाला तर खूप माहिती आहे शेतीबद्दल.
आता कसं आहे, आपल्याला ज्या क्षेत्रात काम करायचं त्याची सगळी माहिती पाहिजेच ना आपल्याला.
आज मी माझी पाण्याची बॉटल आणायची विसरले.
का तुम्हाला ताण लागली काय?
खूप.
अहो, मग आधी सांगायचं ना. या इकडे.
हा त्या, अहो हे आपल्या विहिरीचं पाणी इथं टाकीत सोडलं. अहो हे पाणी आहे ना तुमच्या फिल्टर पेक्षा आणि बिसलरी पेक्षा सुद्धा लय चवदार आहे. पिऊन बघा एकदा. हे बघा, ही आपली डाळिंब सध्या पहिलाच तोडा आहे. आधी ना इकडे माग उसात डाळिंब होती आपली, एक्सपोर्ट क्वालिटीचा माल होता, पण डायरेक्ट रशियाला जायची.
डायरेक्ट रशियाला?
हा मग आपला कारभारच.
रॉयल असतो.
हा मग या जरा बसू,
हो.
थांबा बस.
तुम्हाला एक विचारू का?
हा विचारा ना.
तुम्ही आधी कोणत्या मुलीसोबत एवढे फ्रेंडली झालं?
मुलीसोबत फ्रँकली, अहो मी ज्या शाळेत होतो ना त्या शाळेत मैत्रिणीपेक्षा बहिणी जास्त होत्या. आणि मग कसलं काय मैत्रीण कसलं काय.
म्हणजे तुम्हाला कॉलेजमध्ये पण गर्लफ्रेंड नव्हती?
अहो त्यासाठी कॉलेजात तर गेलो पाहिजे ना.
म्हणजे तुमचं कॉलेज पूर्ण नाही झालं?
हो, BSc agri with first class बर का. पण ते कॉलेजला जाऊन नाही, ते असं शेतात येऊन आणि शेतात नवनवीन प्रयोग करून. कसं आहे, पुस्तकी ज्ञान आहे ना ते फक्त डिग्री मिळून देते, पण हे असं मातीत राबून मिळवलेलं ज्ञान आहे का ते आयुष्यभर लक्षात राहते. आपण डिग्री मात्र पेपर देऊनच मिळवली बरं का. मी पण काय माझंच सांगत बसलोय, तुमचंही सांगा ना थोडंफार. म्हणजे तुमची शाळा, कॉलेज, शिक्षण. तुम्ही तर चांगल्या अशा हायफाय कॉलेजला असता ना शिकायला, मग तिथं तुम्हाला नव्हतं आवडलं का कोणी? म्हणजे तुम्हाला जर सांगायचं असेल तर बरं का.
<laughs> नाही. ॲक्च्युली माझं आधीपासूनच ठरलं होतं की मला सॉफ्टवेअर इंजिनियर बनायचं आहे. त्याच्यामुळे मी माझं सारं लक्ष स्टडीवर कॉन्सन्ट्रेट केलं. आता असंही नाही की मला कोणी आवडत नव्हतं. होता माझा पण एक क्रश, पण तो फक्त क्रशच होता.
ओ
कॉलेज संपल्यानंतर मला प्लेसमेंट मिळाली आणि काही वर्षातच मी माझ्या फील्डमध्ये चांगल्या पोझिशनला गेले. आणि मग काय, तुमचं स्थळ आलं.
हा, आणि मग तुम्ही इथं आले.
हो, आणि तुम्हाला भेटल्यापासून माझा दृष्टिकोन पण खूप बदलला आहे.
आणि ते कसं काय?
मीन्स तुम्ही बाहेरून खूप रफ टफ वाटता, पण तसेच तुम्ही खूप हळवे आहात.
आणि हे तुम्हाला कधी वाटलं?
कधीच. आणि आज ते कन्फर्मही झालं.
कन्फर्म?
हो, कारण जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी माझा तर पोशिंदा होऊ शकतो.
मग काय वाटतंय या स्थळाविषयी?
वाटायचंच झालं तर आयुष्यभर काहीही वाटू शकतं. काही लोकांना ओळखायला आयुष्यही कमी पडतं आणि काही लोकांची एक भेट आयुष्यभराची ओळख करून देतं.
बरं मग निघायचं का? हा मग येतो आई बाबांना घेऊन लग्नाची बोलणी करायला.
हो, चालेल.